सर्व भाविक आणि सज्जन, सर्व समर्थ सेवेकरी, राज्याच्या देशाच्या सीमारेषा ओलांडून स्वामी चरणावर नतमस्तक आणि आशीर्वाद घेण्यासाठी आपला बहुमोल वेळ खर्ची घालून आपण सर्वजण इथे प्रधान केंद्रात उपस्थित झालात. कालच्या एक तारखेपासून तर पंधरा जानेवारीपर्यंत देशात, राज्यात आणि जगामध्ये स्वामी भक्तीचा जागर करण्यासाठी अथक परिश्रमातून सेवेकऱ्यांचं ग्रामाभियान कार्यरत आहेत. ज्या गावी केंद्र नाही त्या त्या ठिकाणी त्यांनी जाऊन भाविकांना स्वामी सेवेच्या बाबत आणि ग्रामाभियान अंतर्गत मानवहित, देशहित, मानव कल्याण, धर्महित आणि देशाचं रक्षण या संदर्भात जे हाती काम घेतलेलं आहे त्या संदर्भात हे उपक्रम सातत्यानं चालू आहेत. हे आजचेच नाही, याला शेकडो वर्षाची पूर्वपीठिका आहे. तथापि काही दशकांपासून आपण देशाच्या संरक्षणासाठी आणि धर्माच्या रक्षणासाठी शंभर कोटी पाठ श्री दुर्गा सप्तशती, स्वामी चरित्र आणि रुद्राचे करत आहोत. त्यापैकी कालच्या दत्तजयंतीपर्यंत राज्यानं आणि देशानं उणीपुरी ब्याण्णव कोटी पाठ मजल मारलेली आहे. उर्वरित आता थोडा ग्रहपाठ बाकी आहे. हा जर आपण पूर्ण केला तर खात्रीनं पुढे जे काही वाढून ठेवलेलं आहे त्यात भूकंप आहे, सुनामी आहे, तिसरं महायुद्ध आहे, आसमानी सुलतानी बरंच काही आहे. याची तीव्रता घालवण्याचं काम या सामुदायिक सेवा करणार आहेत. म्हणून आता आमच्या गुरुजींनी आपणाला सेवेकरी कोणाला व्हायचं आहे, बारा लक्ष जप कोणाला करायचं आहे, जे कोणी भाविक आणि सेवेकरी बारा लक्ष श्री स्वामी समर्थ जप करतीन, लिहितीन, त्यांना आयुष्यात पेपरवर आपली समस्या मांडण्याचं प्रयोजन येणार नाही.
एवढा आशीर्वाद मिळेल. खरं तर आपण आशीर्वाद घेण्यासाठी आपण खरं तर भाग्यवंत आणि पुण्यवंत आहात. म्हणून हा सांगावा आपणाला सर्वांपर्यंत कृपया चांगल्या भाषेत आपण पोचवण्याचं करावं. अकरा जानेवारीला लालबहादूर शास्त्रींचं पुण्यतिथी आहे. या थोरा मोठ्यांचे जीवनादर्श शिक्षण क्रमात आणि पुढील पिढ्यांना कळावेत, त्यांना विसर पडू नये म्हणून या जयंत्या पुण्यतिथ्या आपण वर्षभरात येणाऱ्या तिथीला करत असतो. बारा जानेवारीला राजमाता जिजाऊ साहेबांची जयंती आहे, ज्यांनी इतिहास घडवला, ज्यांनी महाराष्ट्र घडवला, हिंदवी स्वराज्याच्या निर्मात्यांना जन्म दिला. मला वाटतं यापेक्षा मोठं जगात स्थान कोणतंच नाही. एवढं मोठं स्थान जिजाऊ मातेंचं आहे. त्याच दिवशी विवेकानंद जयंती आहे, ज्यांनी अत्यंत सामर्थ्यानं धर्माची पताका हातात घेऊन शिकागोसारख्या विदेशात जाऊन धर्माचं महत्त्व, देशाचं महत्त्व, स्वाभिमानाचं महत्त्व हे जगासमोर मांडलं आणि भगवद्गीता डोक्यावर घेऊन तमाम बाह्य देशांना खरमरीत इशारा दिला, यापुढे जर हिंदू धर्माची निंदा कराल तर तुम्हाला समुद्रात फेकून देईन, अशी घोषणा देणारे विवेकानंद. त्यांची बारा तारखेला जयंती आहे. त्याचबरोबर इथे कृषी प्रतिनिधी आलेले आहेत. तारीख तेवीस जानेवारी ते सत्तावीस जानेवारी या काळात krushi mahotsav आयोजित केलेला आहे आंतरराष्ट्रीय स्तरावर. यात इजिप्त, इस्रायलसह, दुबईसह, आफ्रिकेसह बऱ्याच राष्ट्रातले सेवेकरी, शेतकरी मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. शेतीला पुढे नेण्यासाठी, शेतीचा विकास करण्यासाठी, शेतीत कोणीही आत्महत्या करू नये त्यासाठी, त्याचं मनोबल वाढवण्यासाठी शेतीवर अवलंबून असणारे पंचावन्न लघुउद्योग आहेत त्यांना चालना देण्यासाठी आणि विशेषतः पंचावन्न कंपन्या येत आहेत. आणि यात एक महत्त्वाची बातमी आहे, आपल्या तमाम सेवेकरी परिवारात आणि जे राज्यामध्ये केंद्र प्रतिनिधी, तालुका, जिल्हा, राज्यात प्रतिनिधित्व ग्राम अभियानाचं करतात, त्यांना एक होमवर्क आहे, गृहपाठ आहे की तुमच्या गावामध्ये जे सुशिक्षित बेकार लोक आहेत, मुलं आहेत, मुली आहेत, ज्यांना पायावर उभं करणं क्रमप्राप्त आहे, अशा मुलामुलींना या कंपन्या इंटरव्ह्यू घेऊन रोजगार हमी देण्याचा शब्द त्यांनी दिलेला आहे. म्हणून आपण केवळ शेतकरी मेळावा म्हणून येऊ नका, बेरोजगारांना संधी मिळण्यासाठी ही एक फार मोठी पर्वणी या विभागानं कृषी प्रतिनिधींनी केलेली आहे. त्यानंतर चार पाच दिवसात चार पाच वेगवेगळे उपक्रम ठेवलेले आहेत. काही घटस्फोटित मुलं मुली आहेत, पुनर्विवाहित विधवा विधूर आहेत, त्यांचाही वधूवर परिचय मेळावा आयोजित केलेला आहे. वर्तमान तिथीनुसार किंवा वर्तमान घटनेनुसार. त्यानंतर दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिक यांचा परिचय मेळावा आयोजित केलेला आहे. शेवटच्या दिवशी सरपंच महाराष्ट्रातले सगळे बोलवलेले आहेत आणि साऱ्या सरपंचांचा एक मेळावा आयोजित केलेला आहे. गावाचा विकास कसा करावा, गावात ऐक्य नांदण्यासाठी काय करावं, अनेक प्रकारचे गट तट वादविवाद, गावातले प्रश्न गावातच मिटवावेत, असं सलोख्याचं मार्गदर्शन आमचे काही सेवानिवृत्त न्यायमूर्ती तिथे लोकन्यायालय भरून यावर अमोल असं मार्गदर्शन विनामूल्य करणार आहेत. म्हणून असे खूप भरगच्च कार्यक्रम आहेत. तुम्ही आला तर चार दिवस तुम्ही घरीच जाऊ शकत नाही, एवढे उपक्रम मनाला आनंद देणारे, जिज्ञासूंना जिज्ञासा पूर्ण करणारे, वैयक्तिक, कौटुंबिक, सामाजिक, आध्यात्मिक आणि राष्ट्रीय आणि धर्माचं काम ज्यामुळं होतं आहे असे सारे विभाग त्यांचा त्यात समावेश आहे. म्हणून आपण केवळ फक्त शेतकऱ्यांनीच यावं असा गैरसमज करून घेऊ नका. तर पुढचा विभाग या ठिकाणी प्रश्न उत्तर करते प्रतिनिधी आलेले आहेत. आज दिवसभरात किती गर्दी असली रिकामं कोणी जाणार नाही, म्हणून विनामूल्य मार्गदर्शनाद्वारा हे सारे प्रतिनिधी आलेल्या मुमुक्षितांचे अश्रू पुसून त्यांना नव्या जीवनाचा प्रकाशाचा मार्ग स्वामींच्या कृपेनं, स्वामींच्या सेवेतून दाखवणार आहेत. त्याची कृपया आपण नोंद घ्यावी. तर पुढचा विभाग मूल्य शिक्षण प्रतिनिधी, गुरुजन प्रतिनिधी आलेले आहेत की आपलं म्हातारपण पुढच्या पिढीवर अवलंबून आहे.
आणि पुढची पिढी मिळाली श्रावणबाळासारखी, पुंडलिकासारखी तर ठीक, नाही तर ते आपणाला कुठे पाठवतील तुम्हाला माहीत आहे. म्हणून वृद्धाश्रम मुक्त महाराष्ट्र, वृद्धाश्रम मुक्त भारत पुंडलिकाच्या माध्यमातून आणि श्रावणबाळाच्या माध्यमातून आपणाला गावची गावं गोकुळासारखी बनवायची आहे. असं मूल्य शिक्षण, गर्भसंस्कार आणि शिशुसंस्काराचं काम हे गुरुजन प्रतिनिधी करतायत. हे अजून जनतेला माहीत नाही, हे कोण सांगेल? म्हणून हा जागर सप्ताहाच्या निमित्तानं आपणाला ही कामं जनमानसामध्ये पोचवणं क्रमप्राप्त आहे. तर पुढचा विभाग विवाह मंडळ आलेला आहे आणि या तेवीसशे सत्तावीसमध्ये विवाह मंडळाला खूप काम दिलेलं आहे. तिथे काही शेतकऱ्यांच्या मुलामुलींचे आपण लग्न लावणार आहोत, दरवर्षी लावतोच, रुपया न घेता. म्हणून उपेक्षितांनी त्या ठिकाणी यावं. पाहणी, बोलणी, पसंती हा सगळा औपचारिक भाग करून लोकांसमक्ष बिना हुंड्यानं, बिना सोन्या नाण्यानं, अति अल्प खर्चानं आपणाला विवाह साखरपुड्यात करायचे आहेत. ही जी ईर्ष्या, स्पर्धा यातून डोक्यावर वाढणारं कर्ज, ऋण काढून सण करणं हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. आणि गेल्या ऐंशी वर्षात या कार्यातून आजपर्यंत जेवढी विवाह इथे झाली, लावली, जमली स्वामींच्या कृपेनं, एकही घटस्फोट फारकती झालेल्या नाहीत. म्हणून आपणाला जीवित सुखी करायचं असेल तर धीर गंभीरपणे, उतावीळपणानं विवाह जुळू नका. शांतपणे विचार करून आपण मुलामुलींची विवाह करावीत. एक वेळी मुलींचे विवाह करणं सोपं आहे, सर्वात आज अवघड प्रश्न मुलांच्या विवाहाचा आहे. शेतकऱ्यांच्या घरात कुणी मुली देत नाही, त्यामुळं हे आत्महत्या थांबायचं नाव घेत नाही. त्यातही मिळाली सोनबाई चांगली तर ठीक, खाट्याळ सोनबाई मिळाली तर काय होईल हे तुम्हाला माहीत आहे, तपशिलात सांगण्याचं प्रयोजन नाही. म्हणून या साऱ्या बाबी कुटुंबशास्त्रदृष्ट्या आपणाला त्या मजबूत करणं काळाची गरज आहे. म्हणून यावर खूप बोलता येईल विवाह मंडळाकडून. पुढचा विभाग या ठिकाणी आरोग्य संविधान, डॉक्टर लोक आलेले आहेत, मराठवाड्यातून डझनभर डॉक्टर लोक आले.
हे सारे आज दिवसभरासाठी रुग्णांची सेवा करण्यासाठी आलेले आहेत. म्हणून इथे बसलेल्या सर्व रुग्णांना कळकळीचं निवेदन आहे. ज्यांना हृदयविकाराचा त्रास आहे, बी पी आहे, डायबिटिक्स आहे, cancer आहे, अन्य आजार आहे, यांच्यासाठी इथे दवा उपलब्ध केलेला आहे. त्यांनी विशेषतः इथे प्रति गुरुवार रविवारी कमीत कमी शंभर तरी रुग्ण cancer चे येतात बघा, कमीत कमी ते ठणठणीत बरे होतात या दव्यानं. हा दवा उपलब्ध आहे. अर्थात दवा थोडा कडू तुरट आहे, डोळे झाकून घ्यावा लागतो, परंतु बिना केमो, बिना शस्त्रक्रिया, बिना वेदना असणारा हा दवा आहे. त्यात ही सप्तरंगी काढा आहे, सप्तरंगी मूळ आहे. ज्यांना ब्लड cancer आहे त्यांच्यासाठी रानभेंडी आहे. ज्यांना घशाचा cancer आहे त्यांनी रानभेंडी मधातून घ्यावी घासून. ज्यांच्या पोटात शरीरात कुठे गाठी आहे, गाठी मग त्या कोणत्याही असतील, रक्ताच्या गाठी असतील, cancer च्या गाठी असतील, घाबरून जाऊ नका. डॉक्टर आधीच घाबरून देतात, घाबरल्यामुळं तो दवा आपल्याला पचनी पडत नाही. पण डॉक्टरांनी असा सल्ला द्यावा की हा दवा घेतल्यावर तुम्ही ठणठणीत बरे व्हाल, असा शब्द डॉक्टरांनी अवश्य द्यावा. रुग्ण लवकर बरा होतो. म्हणून रुग्णांना घाबरून देऊ नका. त्यासाठी हा दवा इथं उपलब्ध आहे. आणि यासाठीच आपण त्र्यंबकेश्वरी कुंभापूर्वी परमपूज्य मोरे दादा चॅरिटेबल हॉस्पिटल आकार घेत आहे आणि त्यातला काही भाग आपण कुंभापूर्वी चालू करतो आहे की भारतातल्या तमाम रुग्णांना त्या ठिकाणी एक आश्रयस्थान, त्या ठिकाणी आपणाला या दव्याची व्यवस्था त्या ठिकाणी मुबलकपणे करता येईल. या कुंभात कोट्यवधी लोक या कुंभात येणार आहेत, म्हणून आपणाला आधीच ती तयारी करावी लागणार आहे. सर्वांपर्यंत हा दवा कसा उपलब्ध होईल आणि हा आजार देशातून कायमचा कसा हद्दपार होईल असं नियोजन आमचे डॉक्टर लोक करतायत. पुढचा विभाग या ठिकाणी वास्तुतज्ञ प्रतिनिधी आलेले आहेत. वास्तूचं वास्तुपण टिकवण्यासाठी काही उपाययोजना आहेत, सोप्या सोप्या, तोडफोड न करता. घरात बऱ्याच बंद पडलेली घड्याळं आहेत, आपलं सहसा लक्ष जात नाही.
घरात किचन ओटा काळ्या दगडाचा आहे, घरात सतत आजारपण, डोक्यावर कर्ज आहे. ज्यांच्या घरात किचनला काळा दगड आहे अशा भगिनींनी कृपया हात वरती करावा, म्हणजे आपल्याला सोपा उपाय करता येईल. धन्यवाद. बरेच हात वरती आलेत, घाबरून जाऊ नका. घरी गेल्यावर पिवळा किंवा पांढरा ऑइल पेंट जर त्या काळ्या दगडाला लावला ती दुखणी त्या मिनिटाला थांबते. तोडफोड करायची गरज नाही. बिना तोडफोड, बिना खर्चानं तथा अल्प खर्चानं या निर्माण होणाऱ्या ज्या वास्तूतल्या समस्या आहेत त्या आपणाला निवारण करण्याला या कार्याने एक नामी संधी, आणि आपणच आपल्या वास्तूचे डॉक्टर व्हा. त्यासाठी ज्ञानदान एक ते चार ग्रंथ वाचले, तुम्हाला कोणाकडेही जायची गरज नाही, विचारायची गरज नाही. ग्रंथ वाचले तर संत समजतात, संत समजले तर भगवंत कळतात. म्हणून ग्रंथ, संत आणि भगवंत याचं अनन्यसाधारण महत्त्व आणि ज्ञानाची पानपोई या कार्यानं गावागणिक, घरागणिक, गाव तेथे केंद्र आणि घर तेथे सेवेकरी ही संकल्पना या निमित्तानं आपणाला पोचवण्याला ही नामी संधी मिळालेली आहे, तिचं आपण सोनं करावं. वास्तूबद्दल खूप बोलता येईल, तथापि दिवसभरासाठी उभे असणारे प्रतिनिधी आपणाशी समुपदेशन तथा मार्गदर्शन करतील, तो आपण कृपया लाभ घ्यावा. तर पुढचा विभाग कायदेशीर सल्लागार म्हणून वकील आणि न्यायमूर्ती आलेले असतील, त्यांनी पुढे येऊन आपला परिचय देऊन तालुका जिल्हा पातळीवर लोकन्यायालय भरून गोरगरिबांचे जे कजे खटले, सतत दर महिन्याला पडणाऱ्या तारखा हे कुठंतरी थांबलं पाहिजे. कोर्टाची वारी थांबवण्याचं काम हे प्रतिनिधी करतायत. एक वेळी तुम्हाला तीर्थक्षेत्रांच्या वाऱ्या परवडतील, ही वारी परवडणारी नाही. म्हणून सहानुभूतीपूर्वक आपण या प्रतिनिधींचं कृपया मार्गदर्शन घ्यावं, हे कळकळीचं आव्हान. तर पुढचा विभाग प्रशासकीय कामकाज आणि प्रशिक्षण प्रतिनिधित्व करणारे इथे प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी आपला परिचय देऊन ज्यांना नव्यानं केंद्र उभारणी करायची आहे, साप्ताहिक केंद्र करायचे आहेत, आरत्या सुरू करायच्या आहेत, ग्राम अभियान करायचं आहे, त्यांच्यासाठी या हे प्रतिनिधी उभे आहेत. आधी आपण त्यांना भेटा, त्यांचं मार्गदर्शन घ्या, म्हणजे आपणाला पुढे निश्चितपणे नियोजनपूर्वक स्वामींचं कार्य जनमानसात पोचवण्याला संधी मिळते. सोबत प्रशासकीय कामकाजसोबत पर्यावरण प्रकृती प्रतिनिधी आलेले आहेत, स्वयंरोजगार प्रतिनिधी आलेले आहेत.
पशुगोवंश प्रतिनिधी आलेले आहेत, माहिती तंत्रज्ञान प्रतिनिधी आलेले आहेत, युवा प्रबोधन आलेले आहेत, वेदविज्ञान प्रतिनिधी आलेले आहेत आणि याज्ञिकी प्रतिनिधी आलेले आहेत. या सर्वांनी आठही प्रतिनिधींनी आपला ग्राम अभियानाचा वसा जनमानसापर्यंत कृपया पोचवावा हे कळकळीचं आवाहन. हे भूकंप यंत्र आहे, भूकंपरोधक, तो वादळी ध्वज आहे वादळ थांबवण्याचा. बिना पैशानं या अपत्या थांबवण्याला ही एक ज्ञानाची पानपोई आहे, हिचा आपण अवश्य वापर करावा हे कळकळीचं आव्हान. आणि आता शेवटचा विभाग, मराठी अस्मिता आणि भारतीय संस्कृती आमच्या माता भगिनींनी जिवंत नव्हे समृद्ध केलेली आहे. इथे आज बऱ्याच मोठ्या प्रमाणात भगिनी आलेल्या आहेत, त्या तशा आल्या नाहीत, त्यांनी दोन प्रश्न आणलेले आहेत. कुटुंबातली व्यसनाधीनता हा एक काळजीचा विषय आहे आणि दुसरं डोक्यावर वाढणारं कर्ज. या दोन प्रश्नांची उत्तरं उभ्या असणाऱ्या भगिनी आपणाशी संबोधित करणार आहेत. यावर असणारे जे काही उपाय आहेत, तुमच्याकडं सर्वांकडं शंकराची पिंड आहे, प्रत्येक घरात आहे भारतीयांच्या, तिचा आपण वापर करा. नसल्यास रुद्रयंत्र घ्या, त्यावर महिम्न वाचून पाण्याचा अभिषेक करून ते तीर्थ कुटुंबातल्या व्यसनाधीन हट्टी, तापट, आजारी, विकलांग, मद्यपी, मांसाहारी लोकांना जर ते तीर्थ दिलं, महिन्याभरात सुंटे वाचून खोकला जाईल आणि तुमचे सदस्य शाकाहारी निर्व्यसनी घरचे घरी होतील, कुठेही जायचं काम नाही. म्हणून भगिनींनी भगिनींना कृपया या संदर्भात सहानुभूतीपूर्वक मार्गदर्शन करावं. आता दुसरा प्रश्न राहिला डोक्यावर वाढणारं कर्ज. उत्तर आहे स्त्रीयंत्र. इथे बसलेल्या अनेक भगिनी स्त्रीयंत्राच्या उपासक अभ्यासक आहेत, सर्वांना माहीत आहे, ते झाकून ठेवण्याचं बाब नाही. रोज त्या स्त्रीयंत्राचं पूजन करून विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री, कुबेर मंत्र, व्यंकटेश स्तोत्र त्या करतात. आणि प्रतिपौर्णिमेला, वर्षातल्या बारा पौर्णिमा आहे, एक वाटीभर शिऱ्याचा प्रसाद बनवून ही मराठी पाच अध्यायाची पोथी वाचून पलीकडे त्यांच्या हातात श्रीयंत्र आहे, त्या श्रीयंत्राचं पूजन करून त्यावर सत्यनारायण केला जातो. तथापि ज्या भगिनी प्रतिपौर्णिमेला स्वतः सत्यनारायण करतात त्यांनी हात वरती करावेत.
भरपूर हात वरती आलेले आहेत, परंतु ज्यांचे हात वरती नाहीत, ज्यांना माहीत नाही, त्यांना तुम्ही सांगण्याचं करावं. त्यांना जर तुम्ही ते सांगितलं तर त्यातलं काही पुण्य सांगणाऱ्यांच्या खात्यावर जमा होतं. म्हणून इतर काहीतरी सांगण्यापेक्षा चांगल्या गोष्टी सांगितल्या त्याचं पुण्यफळ आपणाला चांगलं मिळतं. म्हणून आपण या सगळ्या गोष्टी करत असताना सेवेकरी व्हावं. रोज तीन अध्याय क्रमशः स्वामी चरित्राचे वाचावेत. सात दिवसात एक पारायण होऊन जातं, रोज पाच मिनटं लागतात. त्या स्वामी चरित्राचा ओळख परिचय करून द्यावा. रोज क्रमशः अकरा माळा जप आपण तुळशीच्या माळेवर करावं. ज्यांना जास्त करायचं आहे त्यांना सांगितलं तुम्ही वह्यांवर लिखाणकाम सुरू करा, फावल्या वेळेत तुम्हाला जेवढा जप लिहिता येईल तेवढा करा. वर्षात बारा लक्ष जर पूर्ण केला तुम्हाला कुठलेही प्रश्न शिल्लक राहणार नाहीत, एवढा आशीर्वाद स्वामी देणार आहेत. आणि याला वेळेकाळेचं बंधन नाही, चोवीस तासात केव्हाही करू शकता. रोज पंचमहायज्ञ करावेत. कावळ्याला घासभर अन्न स्वयंपाक केलेलं, गाईला घासभर अन्न दिल्यानं ऋषीयज्ञ होतो, कावळ्याला घासभर अन्न दिल्यानं पितृयज्ञ होतो, माणसांना चांगलं अन्न दिलं मनुष्ययज्ञ होतो. दोन बोटात साखर मावेन तेवढी मुंग्यांना कोपऱ्यात घालणं त्याला भूतयज्ञ होतो. आणि एका रद्दी पेपरला थोडंसं शुद्ध तुपाचं बोट बुडून तो कागद पेटवणं, अग्नीला तूप मिळालं त्याला देवयज्ञ म्हणतो. अर्थात ज्यांच्या घरी चूल गौऱ्या असतील त्यांनी त्यात टाकावं. आता सर्वांच्या घरी नाही, म्हणून त्यांना पेपरवर तूप टाकून पेटवणं म्हणजे अग्नीला तूप मिळालं. या पाच ऋणातून आपली सुटका होते आणि ऋणमुक्त, चिंतामुक्त, दुःखमुक्त जीवन आपणाला साध्य करता येतं, हा त्यातला अर्थ आहे. अधिक मी वेळ घेणार नाही. आपणाला पुढील बरीच उपक्रम आहेत. पुण्याहून आता पाचशे लोक इथे येत आहेत, त्यांनाही जागा हवी आहे. म्हणून हा सगळा धक्काधक्कीचा उपक्रम कमी वेळात कसा करता येईल, हरवलेली मनशांतीपर्यंत आपण कसं पोचू, हे सारे विषय वर्तमान स्थितीत प्रत्येकाच्या डोक्यात आहेत. म्हणून या नव्या वर्षाच्या पुन्हा एकदा आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा देऊन हे सव्वीस साल आम्हा तमाम भारतीयांना ते सुखाचं, समृद्धीचं, यशाचं, कर्तृत्वाचं, आरोग्याचं, यशाचं आणि ग्राम अभियानात भाग घेण्याचं जावं अशी स्वामीचरणी आपण प्रार्थना करू. प्रार्थनेनंतर प्रथम भगिनी वर्ग मौनानं नंबर एकच्या गेटनं समाधी मठाला केवळ औदुंबराला वाळसा घालून दरबारात येतील.
मौनानं येतील, हात स्वामींना जोडतील. आपण स्वामींना फक्त विनंती करा, घरी जाईपर्यंत तुमचे कामं मार्गी लागतात. एवढी ख्याती या देवभूमीची आहे, पुण्यभूमीची आहे. आणि तदनंतर नंबर दोनच्या गेटनं पुरुष प्रतिनिधी जातील मौनानं. भगिनींना या ठिकाणी गेल्या ऐंशी वर्षात परमपूज्य दादांनी इथे त्या माहेरी आलेल्या आहेत अशी वागणूक दिली जाते. म्हणून भगिनींनी यात सह सहभाग सहकार्य करावं आणि जास्त वेळ मौन पाळण्याचा प्रयत्न करावा. मौनम सर्वार्थ साधनम. मौनात सगळे प्रश्न सुटतात. म्हणून हिमालयात अनेक योगी कोणाशी बोलतच नाही, पण कोणाशी जर बोललं नाही तर कामं होतील कसे? म्हणून मौन पाळायला मर्यादा आहे. आपण गृहस्थाश्रमी लोक आहोत, आपल्याला काही बंधनं आहेत, म्हणून काही ठराविक वेळ आपण दिवसभरात तास दोन तास अवश्य मौन पाळून बघा, काय अनुभव येतो ते बघा. असोच वेळेला विराम करून आपण हात जोडून प्रार्थना करू आणि हे सत्र या ठिकाणी थांबू. श्री स्वामी समर्थ.